सकाळच्या नाश्त्यासाठी पाच मिनिटात breakfast रेडी होतो. पहिली फोडणीची तयारी करून घेणार आहोत. कांदा, शिमला मिरची, तिखट मिरची, आळा आळा किसून घेतलेला आहे. तिखट मिरची तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. उडीद डाळ धुवून घ्यायची आहे, कारण की त्याच्यावर डस्ट पावडर असते. एक चमचा उडीद डाळ. फोडणीला लावण्यासाठी जिरा, राई, आळा, कांदा, उडीद डाळ. उडीद डाळ तेलावर रोस्ट करून घ्यायचं आहे, त्याने क्रंची होतात उडीद. शिमला मिरची, तिखट मिरची मिक्स करून घ्यायची आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, मी एकच मिरची घेतलेली आहे. कढीपत्ता, भाजलेले शेंगदाणे, हळद, थोडीच धना पावडर, रवा, जाड रवा घेतलेला आहे. आता रोस्ट करून घ्यायचा आहे पूर्ण. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून रोस्ट करून घ्यायचं आहे रवा. चवीपुरता मीठ, पाणी गरम, मिक्स करून एक कप रवा असेल तर दीड कप पाणी, मीडियम गॅस करून पाच मिनटं झाकण देऊन शिजून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर. सकाळच्या नाश्त्यासाठी उपमा प्लेटमध्ये सर्व करून वरून कोथिंबीर आणि शेंगदाणे. उपमा बनवून खायला विसरू नका. कमेंट्स करायला विसरू नका.